मित्रांनो, प्रहार जनशक्ती पक्षाचे अमरावती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देत प्रभाग क्रमांक 20 येथील शिवशक्तीनगर परिसरातील खुल्या कालिंगा क्रीडा मैदानात साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांबाबत तत्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. रामटेके यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अंबामंगलच्या बाजूला असलेल्या या मैदानात मोठ्या प्रमाणात घाणीचा आणि कुचकट कचऱ्याचा साठा झाला आहे. प्लास्टिक, घरगुती कचरा तसेच कंटेनरमधील ओला कचरा खुलेच ठेवण्यात आल्याने परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. या मैदानाचे स्वरूप आता डम्पिंग डेपोमध्ये झाले असून त्यामुळे मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया सारख्या साथीच्या आजारांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, परिसरातील नागरिक या परिस्थितीमुळे प्रचंड त्रस्त झाले असून त्वरित स्वच्छतेची मागणी त्यांनी केली आहे. रामटेके यांनी इशारा दिला आहे की महानगरपालिकेने पुढील 7 दिवसात या ठिकाणावरील कचरा आणि कंटेनर हलवले नाही तर 10 नोव्हेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. त्या दिवशी मैदानातील कचरा महानगरपालिका परिसरात आणून टाकण्यात येईल. मित्रांनो, नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून या प्रकरणात महानगरपालिका प्रशासनाने तत्काळ प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
कालंका क्रीडा मंडळचं ग्राउंड, या ग्राउंडला येथील पाहत असाल तुम्ही या परिस्थितीत इथे यांनी कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बनवून टाकलेलं आहे. इथे प्राचीन कालिंका माताचे मंदिर आहे, इथं रहिवाशांचे घर आहे. या ग्राउंडवर परिसरातील नागरिक इथं या ग्राउंडवर फिरायला येतात आणि यामुळे इथे हा जो घाणीचा जो साम्राज्य आहे यामुळे परिसरामध्ये चिकनगुनियासारखे, डेंग्यूसारखे, मलेरियासारखे खूप असे आजार या परिसरामध्ये पसरत आहे आणि नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत आहे. संबंधित एक महिन्याआधी या परिसरातील नागरिकांनी मनपा आयुक्ताला निवेदन दिले, पण तरुण अजून कोणतीही कारवाई झाली नाही. प्रहारच्या माध्यमातून आम्ही सुद्धा मागच्या महिन्यात हे निवेदन महानगरपालिकेला सादर केलं, पण अजूनसुद्धा कोणती कारवाई झाली नाही. आज मी महानगरपालिका आयुक्तांना हे आखरीचं अल्टिमेटम देत आहो. मी मनपा आयुक्त मॅडमना भेटतो आणि हे अल्टिमेटम देतो की हा जो कचऱ्याचं इथं जे साम्राज्य आहे.